शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न सध्या राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात आलेला आहे. त्यामागचं कारण म्हणजे यापूर्वी पीक विमा संदर्भातील जे अपडेट आलेले होते त्यानुसार पंधरा जानेवारीपासून पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होतील असे सांगण्यात येत होते. परंतु आता पंधरा जानेवारी उलटून गेलेली आहे, पंचवीस जानेवारी आलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत पीक विम्याचं काहीच अपडेट समोर आलेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना सध्या हा मोठा प्रश्न पडलेला आहे की पीक विम्याचे पैसे नेमकी कधी जमा होतील. तर बघा, यंदा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यात पीक विमा योजना ही केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा योजना राबविली जात आहे. म्हणजेच आधीचे जे काही ट्रिगर होते ते रद्द करून फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा योजना राबविली जात आहे. त्यातच कापूस आणि तूर हे दोन पीक वगळता इतर सर्व पिकांचे पीक कापणी प्रयोग जे आहे ते पार पडलेले आहेत आणि त्याचा अहवाल सुद्धा राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. त्यामुळे आता पीक विमा येण्यास नेमकी अडचण कुठे येत आहे हेच आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात समजावून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे अपडेट्स करिता आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. गेल्या काही दिवसात काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत, हे अगदी खरं आहे, पण गडबड करू नका. हे पैसे या वर्षीच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाचे नाहीत. तर मग हे पैसे कुठले आहेत? तर हे पैसे एकतर फळ पीक विम्याचे आहेत किंवा बुलढाणा जिल्ह्यासारख्या काही ठिकाणी जी मागच्या वर्षीची नव्वद कोटींची थकबाकी होती ती ही रक्कम आहे. त्यामुळे जर तुमच्या मोबाईलवर अजून मेसेज आला नसेल तर काळजी करू नका, कारण दोन हजार पंचवीस खरीप पिकांचे पैसे अजून कोणालाच मिळालेले नाहीत. मग आता तुम्ही विचाराल, अमन भाऊ मग आपल्या खरीपाचे पैसे नक्की कुठे अडकले? तर याचं उत्तर असं आहे की राज्य सरकारनं आपलं काम चोख केलंय. त्यांनी पंचनामे, माहिती आणि आपला विम्याचा हप्ता कंपन्यांना दिलाय, पण खरी अडचण आली आहे ती वर म्हणजेच दिल्लीला. तर केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलवर एक तांत्रिक अडचण म्हणजेच टेक्निकल प्रॉब्लेम आल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पैसे सोडण्याची प्रक्रिया तिथेच थांबली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार हा सर्व्हरचा प्रॉब्लेम कधीही सुटू शकतो, कदाचित येत्या आठवड्यात किंवा त्याला अजून आठ ते दहा दिवसही लागू शकतात. आता पाहूया की नंबर कोणाचा आधी लागणार. ज्या दिवशी हे पोर्टल सुरळीत होईल त्या दिवशी सर्वात आधी सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी आणि मका या पिकांचे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, कारण यांचे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. पण आपले जे कापूस आणि तूर उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मात्र थोडी अजून वाट पाहावी लागेल, कारण कापूस आणि तुरीचे पीक कापणी प्रयोग आणि उत्पादनाची आकडेवारी काढण्याचं काम अजूनही काही ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे कापूस आणि तुरीचा विमा मिळायला कदाचित मार्च किंवा एप्रिल महिना उजाडू शकतो.
आणि हो, जाता जाता एक कडू सत्य सांगणं मला माझं कर्तव्य वाटतं. यावर्षी पीक विम्याची रक्कम मागच्या वर्षीसारखी मोठी असेलच असं नाही, कारण यावर्षी विम्यातून अनेक नियम वगळले आहेत आणि भरपाई फक्त पीक कापणी प्रयोगावर ठरणार आहे. आणि इतिहास सांगतो की जेव्हा फक्त पीक कापणी प्रयोगावर भरपाई ठरते तेव्हा रक्कम थोडी कमी येते. त्यामुळे खूप मोठ्या रकमेची अपेक्षा ठेवू नका, पण जी मदत मिळेल ती आपल्या हक्काची असेल. तर थोडक्यात सांगायचं तर पोर्टलची तांत्रिक अडचण आठ दिवसात सुटली तर जानेवारी अखेरीस किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला सोयाबीनचे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. जशी नवीन अपडेट येईल किंवा पहिला हप्ता पडायला सुरुवात होईल तसा मी लगेच व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेनच. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलशी जोडलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांचाही जीव भांड्यात पडेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.